राज्यातल्या राजकारणानं महाविकास आघाडी आणि महायुतीत अनेक पक्षांची सरमिसळ झाली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत कोण कोणाच्या विरोधात लढेल याबाबत अजूनही अस्पष्टता आहे. अर्थात जागा वाटपाचा तिढा सुटून काही दिवसात तेही चित्र स्पष्ट होईलच. पश्चिम महाराष्ट्रातला हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आलाय. या ठिकाणचे विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यात मुख्य लढत होईल असं मानलं जात असताना आता माजी मंत्री आणि रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांची यात एंट्री झाली आहे. त्यामुळे हातकणंगलेच्या जागेसाठी आता रंजक लढत पाहायला मिळणार असंही बोललं जात आहे. हातकणंगले आणि माने घराणं यांचं अतूट नातं आहे. सलग पाच वेळा बाळासाहेब माने यांनी काँग्रेस पक्षाकडनं खासदारकी मिळवली. पुढे कलाप्पाण्णा आवाडे काँग्रेसकडनं, निवेदिता माने राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं असे सलग दोनदा खासदार झालेत. गेल्यावेळी माने यांचे नातू आणि निवेदिता माने यांचे सुपुत्र धैर्यशील माने यांना राजू शेट्टींच्या विरोधात मैदानात उतरवलं आणि या नवख्या उमेदवारांनाही मैदान मारलं होतं. आता पुन्हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दंड थोपटलाय. मात्र महाविकास आघाडीबरोबर जाणार नसून स्वाभिमानी स्वतंत्र लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पण नुकतंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही त्यांनी भेट घेतली आणि दुसरीकडे राष्ट्रवादीशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हातकणंगलेत दुसरा उमेदवार देणार नाही हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तर दुसरीकडेच रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री सदाभाऊ खोतही यंदा इच्छुक असून त्यांनी थेट महायुतीकडे हातकणंगलेची जागा मागितली आहे. इतकी वर्ष आम्ही मशागत केली आणि कणसाचे दाणे दुसरेच घेऊन गेला असं म्हणत त्यांनी धैर्यशील मानेंना टोला लगावलाय.
दोन हजार चौदाला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही मशागत केलेली होती. त्या काळामध्ये आम्ही विकासाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केलेला होता आणि म्हणून मी अनेक वेळा म्हटलं की हातकणंगल्याचं शेत आम्ही नांगरलेलं होतं, कोळवलेलं होतं, पेरलेलं होतं, पीक बी जोमानं उगवून आलं होतं, कणसाला दाणं बी चांगलं आलं होतं, पण कापणीच्या वेळी दुसरा गडी आला आणि कापून घेऊन गेला. तर यावेळी ते आमचं शेत आम्हाला मिळावं आणि तिथं आम्हाला शेतकऱ्यांच्या विचाराची रास खऱ्या अर्थानं त्या खळ्यावरती आम्हाला उभा करायची आहे, शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि जे आत्ता खा खासदार आहेत त्यांनी आमचा पैरा फेडावा. कारण गावगाड्यामध्ये जर एखादा बैल घेऊन दुसऱ्याचं शेत नांगरायला गेला तर जे जर शेत नांगरतात तो बी आपली बैल घेऊन त्याचं नांगरायला येतो. तसं या खासदारांनी आता माझ्या शेतावर बैल घेऊन नांगरायला यावं, कारण मी त्यांच्या शेतावर बैल घेऊन गेलेलो होतो आणि म्हणून मला वाटतं की तो मतदारसंघ आम्हाला मिळाला पाहिजे आणि तो आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लढवणार आहोत.
बरं, पण मग राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत जे कधी काळी एकमेकांचे खूप चांगले मित्र, सहकारी म्हणून ओळखले जायचे, तेच एकमेकांच्या विरोधात टाकणार का?
नाही, माझ्या विरोधामध्ये कोण राहणार आहे हे मला माहीत नाही. मी कुठल्या व्यक्तीच्या विरोधामध्ये लढाईसाठी त्या ठिकाणची निवडणूक लढवत नाही, तर मी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ती निवडणूक लढवणार आहे. कारण शेतीचे प्रश्न, आयात निर्यात धोरण असेल, शेतमालाचा भाव असेल, तर हे सगळं धोरण ठरतं लोकसभेमध्ये. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांची मोठी मागणी आहे, दबाव आहे की काही झालं तरी यावेळी आपण हातकणंगले लोकसभा लढवायची आणि म्हणून मी महायुतीकडे हातकणंगले लोकसभेची जागा मागितलेली आहे.
त्यामुळे आता एकेकाचे सहकारी आणि मित्र असलेले राजू शेट्टी आणि Sadabhau Khot हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि एकूणच काय, हातकणंगलेची निवडणूक ही चर्चेतील ठरणार हे मात्र नक्की. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.